जेलरोड रस्ते दुरुस्तीसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून मनपाला deadline. Nashik road jail road भागातील रस्ते दुरुस्तीसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून मनपाला डेडलाईन देण्यात आली असून गणपती स्थापना होण्या अगोदरच रस्ते दुरुस्त होऊन डांबरीकरण न झाल्यास तीव्र आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले आहे. नाशिक शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने बैलगाडी आंदोलन करण्यात आले. गेल्या वर्षभरापासून बिटको ते जेल रोड भागातील रस्ते पाईपलाईन कामासाठी खोदण्यात आले होते, पण त्यानंतर मात्र रस्ता डांबरीकरण न करता केवळ खडी मुरुम कच टाकून तात्पुरता डागडुजी करण्यात येत होती. रस्ता दुरुस्ती होत नसल्या रस्ते दुरुस्ती होत नसल्यामुळे वाहनधारकांना जीवघेणा प्रवास करावा लागत असून त्याचबरोबर धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे. या भागात शाळा, नोट प्रेस, अनेक व्यापारी संकुलन असल्यामुळे सर्वांनाच रस्त्यावरील खड्ड्यांमुळे आणि धुळीमुळे दमा तसंच विविध आजारे होत आहेत. खराब रस्त्यामुळे अपघात होऊन अनेक जण जखमी झाले आहेत. आंदोलनात नाशिक रोड विभागीय कार्यालयाचे उपविभागीय अधिकारी यांच्यासह इतर अधिक उपस्थित राहून लवकरात लवकर पावसाचा अंदाज घेऊन रस्ते दुरुस्त करणार असल्याचं आश्वासन दिलं आहे. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. मनपा ज्याप्रमाणे इतर विभागातले कामे करण्यास तत्परता दाखवते, त्याचप्रमाणे जेल रोड तसंच शहरातील रस्ते त्वरित दुरुस्त करण्याचे आवाहन पदाधिकाऱ्यांनी केले आहे. शिवसेनेनं ठाकरे गटाने केलेल्या आंदोलनात सुधाकर बडगुजर, योगेश घोलप, विकास शिंदे, दत्ता गायकवाड, वसंत गीते, प्रशांत दिवे, जगदीश गोडसे, भारत पुजारी, सुनील बोराडे, राजेश टाकेकर, कुलदीप आढाव, सागर भोजने, किरण डहाळे, भाई मणियार, राजू मोरे, मसूद जिलानी, वसंत गीते यांच्यासह शिवसेनेचे महिला पुरुष पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी जेल रोड भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी नाशिक शहरातली संपूर्ण रस्त्यांची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. हा जेल रोडचा जो रोड आहे, या रोडच्या संदर्भामध्ये सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी आंदोलन करायचं निश्चित केलं. मी विचार करत होतो की आंदोलन करून काय होणार आहे, कारण आंदोलन हा सहा महिन्यापूर्वी या रस्त्याचं काम झालं, डांबरीकरण झालं आणि सहा महिन्यामध्ये हा रस्ता उखडलेला आहे. आणि आंदोलन केल्यानंतर पुन्हा काम काढतील, परत तो ठेकेदार येईल, पुन्हा सहा महिन्याची हीच परिस्थिती होईल. कारण हे सरकार अतिशय भ्रष्टाचारी आहे, महापालिकेमध्ये कोणाचा कंट्रोल राहिलेला नाही. त्याच्यामुळे फक्त भ्रष्टाचारामुळे अशा प्रकारचा निकृष्ट दर्जाचा ठेकेदार नेमायचा आणि स्वतःची मले त्या ठिकाणी खाऊन घ्यायची, त्यामुळे या रस्त्याची अवस्था वाईट झालेली आहे. त्वरित हा रस्ता सुरू करावा, अन्यथा या ठिकाणी प्रचंड मोठं, याच्यापेक्षा मोठं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल.
आपण जर बघितलं असेल, हा रोड हा रोड जो रोड आहे हा या नाशिक शहरामधला प्रसिद्ध जेल रोड आहे आणि या जेल रोड नव्हे याची परिस्थिती जर आपण बघितली तर अतिशय खराब परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. दहा ते बारा या ठिकाणी स्कूल आहेत आणि त्याही पलीकडे जाऊन देशामध्ये ज्या काही चलन निर्मिती होते ते या ठिकाणी प्रेस सुद्धा या ठिकाणी आहे आणि त्यामुळे या रस्त्याची परिस्थिती आपण काही महिन्यापासून बघितली तर अतिशय निकृष्ट झालेली आहे. या ठिकाणी लोकांना वाहने घेऊन जाणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे, पायी चालणं मुश्किल झालेलं आहे. परंतु प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष आहे आणि नाशिक महानगरपालिकेचं जर सांगायचं गेलं तर गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी प्रशासकीय राजवट आहे. या प्रशासकीय राजवटीमध्ये ही नेमकी कोणासाठी आहे हा आता प्रश्न पडलेला आहे. या नाशिकची सुरक्षा, नाशिकचं आरोग्य, नाशिक शहरातील काही रस्त्यांची परिस्थिती ही अतिशय दैनंदिन झालेली आहे. म्हणजेच हे शहर हे शहर हे वाऱ्यावरती सोडण्यात आलेलं आहे. या शहराच्या नागरिकांचं कोणालाही काही देणं घेणं पडलेलं नाहीये. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाला जाग आणण्यासाठी, हा रस्ता सुरळीत होण्यासाठी आणि या शहरामध्ये काही जी काही रस्त्यांची परिस्थिती झालेली आहे, प्रचंड सगळ्या रस्त्यांची चाळण झालेली आहे, एकही रस्ता असा चांगला राहिलेला नाही आणि म्हणून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या सात दिवसामध्ये जर प्रशासनाने हा रस्ता सुरळीत केला नाही तर शिवसेना स्टाईलने आज आम्ही आंदोलन करतोय, परंतु येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन होईल आणि त्यांची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनावर असेल.
आज या ठिकाणी आपण हा जेलरोडचा मुख्य रस्ता असेल, कॅनल रोडचा कॅनल रोडचा रस्ता असेल आणि आपल्या प्रभाग क्रमांक सतरा, प्रभाग क्रमांक अठरा मधील सर्व रस्ते असेल आणि नाशिक शहरातील जेवढे खड्डे असेल त्या संदर्भात आपण या ठिकाणी दत्ताजी नाना गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी आपल्याला दिलेल्या आदेशानुसार या ठिकाणी जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, महानगर प्रमुख महानगर प्रमुख विलासअण्णा शिंदे, आमचे नेते सन्माननीय वसंत भाऊ गीते आणि सर्व सन्माननीय नगरसेवक यांच्या यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी मी प्रशांत दिवे, सन्माननीय नगरसेविका मंगलाताई आढाव, सन्माननीय नगरसेविका रंजनाताई बोराडे, सन्माननीय माजी नगरसेवक सुनील अण्णा बोराडे, सन्माननीय विभाग प्रमुख कुलदीप आढाव, सागर नाना भोसले, रोशन भाऊ आढाव, बाळासाहेब शेलार, विक्रमभाऊ खरोटे, सर्व मान्यवर, जेलरोड मधील सर्व शिवसेनेचे नेते, दसगाव पंचगाव मधील सर्व आमचे तिकडे आढाव असेल, रतन रतनभाऊ बोर्डे असेल, या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी महिला पुरुष सर्व शिवसैनिकांनी आंदोलन केलं आणि प्रशासनाला इशारा दिला की त्या आठ दिवसाच्या आत जर हा रस्ता संपूर्णपणे पूर्ण झाला नाही, तुम्ही तिकडे काही करा, परत आम्ही ऐकणार नाही का आजारी होतो, गोळी घेतली झोपलो होतो, चालणार नाही. उद्याच्या उद्या डांबर प्लांट चालू करा आणि काही करू चालू करा, चालूच करा.
आणि हा रस्ता डांबर डांबर करा आणि हा लोकांना व्यवस्थित रस्ता व्यवस्थित रस्ता द्या, जेणेकरून या ठिकाणचे अपघात थांबतील, जेणेकरून या ठिकाणचे खड्डे बुजतील, जेणेकरून या ठिकाणची धूळ बंद होईल. जरी आज आम्ही हा रस्ता जर बघितला तर हा रस्ता हा मोटार गाडीचा रस्ता असून बैलगाडीचा रस्ता आलाय, म्हणून आम्ही निषेध म्हणून बैलगाडीचा मोर्चा आपण आपण या ठिकाणी आंदोलन आणि निदर्शन केलेला आहे. आठ दिवसात जर झालं नाही तर त्या ठिकाणी आयुक्तांच्या दालनात जाऊन आम्ही आंदोलन करू, असं आपल्याला आपल्या मार्फत या ठिकाणी प्रश्नाला इशारा देतो.